प्रफुल्ल अभिमन्यू सूर्यवंशी, वडजाई, वडजाई, राहणार वडजाई. मी शेतकरी, निवृत्त, माजी निवृत्त सैनिक आहे आणि मी माझ्या या दोन म्हशी विकायला आणल्या होत्या. त्याच्यापैकी एक म्हैस विकली गेली, एक म्हैस वापस घेऊन जात होती. तिचीच पहिली जी पावती काढलेली होती, पावतीवर म्हैस वापस निघते. यांच्या कर्मचाऱ्यांनी मला अडवण्यात आली, धक्काबुक्की मारण्यात आली, माझ्या डोळ्याला मारलेले, माझ्या डोक्याला मारलेलं आहे. या लोकांनी इथं गुंडगिरीप्रमाणे लोक पाळून ठेवले, लोकांवर अत्याचार करतात. कुठलेही शेतकरी बाहेर बाहेर नाही येतात आणि आव्या जावे इथं आव्या जावे जी म्हशीची, विकलेल्या म्हशींची पण जी जी किंमत आहे ती काही वसूल करतात आणि जर लोकांनी पैसे अनाकारी करायला दिले की त्यांना डायरेक्ट माणसं लावून मारतात हे लोक.
आता तुमची काय मागणी आहे?
आता माझी अशी मागणी, माझ्या खिशात माझी एक म्हैस विकलेली ते 36,000, 36,500 रुपये होते, ते खिशातून पैसे काढलेले त्या माणसाने. माझे पैसे पूर्ण मिळाले. या लोकांवर प्रॉपर कारवाई व्हावी आणि ही जे आव्या जावे पैसे घेत आहेत मार्केट कमिटीमध्ये, हे पैसे बंद व्हावेत. जे नियमानुसार पैसे आहेत ते पैसे प्रॉपर त्या हिशोबाने पैसे घेतले पाहिजे आणि जे म्हशी विकले जातात त्या त्या लोकांकडनं पैसे न घ्यायला पाहिजे. ज्यांच्या म्हशी वापस जात आहेत त्या लोकांकडनं पैसे नाही घेतले पाहिजे.
पाटील नकाने, जे आम्ही म्हशीची पावती करतो ते रिटर्न पावतीचे पैसे घेत आहे आमच्याकडून. ते पैसे घेऊन चढून रिटर्न मागतात ते कारण टायमाला.
आणि लोकांना
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
बोला ना, बोला ना.
बोला ते, बोला, बोलता ना मग तुम्ही बोला.
बोला.
मग ते पैसे घेता या परत करता न आम्ही डबलची याना टायमाला पावती काढतो, ते ती पावतीसाठी बी पैसे घेतात. तर म्हैस आम्ही वापस घ्यायसाठी यांनी पैसे घ्यायला नाही पाहिजे. वापसची पावती दाखवतो आम्ही तरी पैसे सांगता पावती फाडावं लागेल. बैलसाठी का गाईसाठी बी पावती फाडता ये रिटर्न.
इन्क्लूड आणि बाहेरचे काही सिव्हिल लोक यांचे मानून ठेवलेले. इथं सिव्हिल लोक माणसं आहेत यांचे, यांचे माणसं आहेत ते सिव्हिल कपड्यांमध्ये इथं प्रेझेंट असतात ते लोक आणि कोणी काही बोलायला गेलं का डायरेक्ट धरून आणतात त्या लोकांना.
नाही, मी याच्यावर 2 मिनिट, सभापतींनी याच्यावर काय तोडगा काढला?
मग ह्या सभापतींनी यांनी काहीच अजून काही तोडगा काढला नाही. आम्ही करू, कारवाई करू, तुम्ही मोठं बोलत नाहीये काही. सभापती मोदी काही विषयच घेत नाही.
आपण सर्व शेतकरी बांधव आहेत का?
आम्ही सर्व शेतकरी सर, हे सर्व शेतकरी लोक आहेत सर्व. ती जी समस्या आहे ती जर पूर्ण झाली नाही आणि जे मान्य त्याच्यावर काही कारवाई झाली नाही, आम्ही कुणाल बाबांच्या घरी जाऊन आंदोलन करू आम्ही. मी पण वडजाईचा नागरिक आहे, एक माजी सैनिक आहे. हे जर याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही कलेक्टरपर्यंत, कुणाल बाबापर्यंत पुढे नेऊन याच्या आणि त्यांच्यावरही काही काय झाले नाही त्याच्या पुढेही जाऊ मी.